नमस्कार, मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या अशूज किचनमध्ये. आज मी बनवलेलं आहे महाशिवरात्री स्पेशल उपवासाचं थालीपीठ. या थालीपीठमध्ये ना साबुदाण्याचा यूज केलेला आहे ना उपवासाच्या पिठाचा यूज केलेला आहे. तर मग कशापासून बनलेलं आहे हे थालीपीठ, चला तर मग बघूया. हे थालीपीठ दिसायला जेवढं भारी आहे ना, खायला तेवढंच टेस्टी आहे आणि बनवायला तर त्याहूनही सोपं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं घेऊन ते व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे ग्राइंड झालेलं आहे ते आपण साईडला ठेवूयात. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून त्याला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे जे बटाटे आहेत ते आपण खिसून घ्यायचे आहेत. हे बटाटे खिसताना थोडेसे असे लांब खिसायचे आहेत, म्हणजे त्याचं थालीपीठ छान होतं. हे आता दोन्ही बटाटे आपले खिसून झालेले आहेत. आता ते आपण दोन मिनटं पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे पाण्यातून व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घेऊयात. दोन मिनटं झालेले आहेत. या हे जे बटाटेचं खीस आपण केलेला आहे तो असा व्यवस्थित घट्ट असा पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये पाणी राहणार नाहीये. बटाट्यामधलं पाणी काढून झालेलं आहे. आता यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. हिरवी मिरची आणि जिरं जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते आता याच्यामध्ये ॲड करूया. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण हे दोन मीडियम साईजच्या बटाट्यासाठी हे इनफ आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आता याच्यामध्ये चार चमचे कूट घालूया. हे आपण रेग्युलर यूज करण्यासाठी जे कूट असतं घरामध्ये तेच कूट आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. थालीपीठाचा डो आपला रेडी झालेला आहे. आता गॅसवरती तवा ठेवूयात. तवा गरम झालेला आहे. आता याच्यावरती तूप टाकून घेऊयात. दोन चमचे तूप टाकायचं आहे. थालीपीठाचा जो डो आपण बनवलेला आहे त्यातला थोडासा पोर्शन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि तो असा या तव्यावरती घेऊन थापून घ्यायचा आहे. हे थापत असताना हाताला चटके वगैरे बसत नाहीत किंवा हात भाजत नाही. एकदम व्यवस्थित असं गोलाकार थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याच्यावरती दोन चमचे तूप आपण सोडूयात. झाकण ठेवायचं आहे म्हणजे ते दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलं जाईल. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आता दोन मिनिटानंतर आपण हे झाकण काढून उलटून घेऊयात. उलटताना किंवा दोन्ही साईडने आपल्याला जेव्हा भाजायचं असतं तेव्हा असं चारी साईडून असं मोकळं करून घ्यायचं आधी आणि मग हे उलटून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आता दोन्ही साईडून असं तुपाची धार सोडायची आहे खालून वरून आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. हे थालीपीठ उपवासासाठी तर तुम्ही करणारच, पण जर कधी तुम्हाला गडबड असेल किंवा मुलांच्या ड टिफिनसाठी काय करावं ते सुचत नसेल तर तेव्हा हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. हे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असं थालीपीठ दोन्ही साईडून खमंग असं भाजून झालेलं आहे. काय मस्त टेक्स्चर आलेलं आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे थालीपीठ बनवून घेऊया.
हे दिसायला जरी छोटे असले तरी दोन तीन खाल्ले ना तरी एकदम व्यवस्थित पोट भरतं. या महाशिवरात्रीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप छान बनतात थालीपीठ आणि खायलाही मस्त लागतात. याआधीही उपवासाच्या भरपूर रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत, नक्की बघा आणि ट्राय करा. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. Happy cooking.